श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी धनप्राप्तीसाठी काही विशेष सेवा उपाय केले तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील धनासंबंधीच्या ज्या काही अडचणी स समस्या आहेत तर त्या दूर होतात आणि आपल्या ध घरातील धनधान्य संपत्ती जी आहे तर त्या वैभवामध्ये ऐश्वर्यामध्ये वाढ होत जाते. आपल्या घरातील जे काही दुःख दारिद्र्य आहे, सात जन्माचं दुर्भाग्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होत असते आणि म्हणूनच धनप्राप्तीसाठी आपल्या आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट व्हाव्या, दारिद्र्य नष्ट व्हावं यासाठी आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खास करून अकरा तांदूळाचा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता अकरा तांदळाचा किंवा एकवीस तांदूळाचा उपाय सुद्धा या दिवशी करू शकता. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. बघा, गणपती बाप्पा हे सुख करता, दुःख हरता, विघ्न हरता आणि विद्येचे देवता आहेत. त्याचप्रमाणे बुद्धिदाता सुद्धा आहेत. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा बऱ्याचशा समस्या असतात. काही समस्या ह्या आर्थिक असतात, जसं की घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तरीही तो अखंड स्वरूपात टिकत नाही किंवा वायफळ खर्च होतो. म्हणजेच काय, तर या ना त्या कारणाने पैसा हा खर्च होत असतो. म्हणजे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये सतत कुणी ना कुणी आजारी आहे, दवाखान्यासाठी पैसा खूप खर्च होत आहे, आजार पण काही केल्या कमी होत नाही. घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, तंटे, कटकट जे आहेत तर त्या वा वाढत आहे. कलह जे आहेत तर ते वाढत आहे, मतभेद एकमेकांमध्ये वाढत आहेत तर ते काही केल्या कमी होत नाही. घरातील जे सदस्य आहेत त्यांच्यामध्ये मतभेद आहेत, एकमेकांसोबत एकमेकांचं पटत नाही. त्याचबरोबर घरामध्ये मानसिक स्वास्थ्य जे आहे तर ते सुद्धा मिळत नाही. घरामधली जी मुलं आहेत तर ती आपलं म्हणणं ऐकत नाही. जी मुलं ल शिक्षण घेत आहेत तर त्यांची शिक्षणामध्ये प्रगती प्रगती होत नाही, हवे तसे त्यांना परीक्षेमध्ये मार्क्स मिळत ना नसतील, त्यांची स्मरणशक्ती कमजोर झालेली असेल, वाचलेलं त्यांच्या लक्षामध्ये राहत नसेल. आपल्या मुलांच्या जीवनामध्ये कोणतीही समस्या असेल, अडचण असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा जो एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आहे तर तो आवर्जून करून बघा. तर लहान मुले बऱ्याच वेळेला हट्टीपणा, चिडचिडपणा करतात, किरकिरपणा करतात. मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा म्हणून आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आपली कोणतीही आणि कितीही कठीण इच्छा असेल तर ती गणपती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होण्यासाठी आपल्याला आवर्जून अकरा तांदूळाचा उपाय हा जो आहे तर तो नक्की करून बघायचा आहे. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर आपल्याला स्नान वगैरे झाल्यानंतर ग ग यानंतर गणपती बाप्पांचं आपल्याला विधिवत पंचोपचार पूजन करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांची पूजा करण्या अगोदर एक छानसा तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे. दररोज आपण जशी नित्य आपली देवी देवतांची पूजा करतो त्याचप्रमाणे आपल्याला पूजा करायची आहे. परंतु पूजा आपण सेपरेट करू शकतो किंवा देवघरामध्ये जरी केली तरी सुद्धा चालेल. आता जागेअभावी काहींना शक्य नसेल तर त्यांनी देवघरामध्ये करू शकता, काही अडचण नाही. त्याचबरोबर आता तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्या दिव्याला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांचं आपल्याला पंचोपचार विधिवत पूजन करायचं आहे. प्रथम गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीला आपल्याला एका तामणामध्ये ठेवायचं आहे. त्यावरती तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तर ती विराजमान करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा. त्यानंतर पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि ज्यांना पंचामृत किंवा दूध त्यांच्याकडे नसेल तर त्यांनी नुसतं पाण्याने केला तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. यानंतर आपल्याला मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर अत्तर असेल एखादं सुगंधी तर ते देखील तुम्ही गणपती बाप्पांना लावू शकता. अभिषेक करत असताना ओम ग गणपताये नमः या मंत्राचं मनामध्ये आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जर जास्वंदीचं फूल असेल तर आवर्जून करा. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहे, ग नैवेद्य अर्पण करायचा आहे, गुळ खोबऱ्याचा किंवा मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला विधिवत गणपती बाप्पांची पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे आणि यानंतर देवघरातील सर्व देवी देवतांचं पूजन आपल्याला करायचं आहे. यानंतर दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा कधी वेळ मिळेल तर त्यावेळी आपल्याला गणपती मंदिरात जाऊन हा उपाय करायचा आहे. आता अकरा किंवा एकवीस तांदूळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता यासाठी आपल्याला अकरा अखंड तांदूळ घ्यायचे आहे, म्हणजे ते तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले आपल्याला घ्यायचे नाही. जरी आपल्याला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तरी आपण घरी जरी हा उपाय केला तरी सुद्धा चालतं, काही हरकत नाही. परंतु शक्यतो आपल्या आपल्याला जर शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात, सकारात्मक वातावरण असतं, तर ते आपल्या घरातील वातावरणापेक्षा जास्त प्रमाणात फलदायी असतं. म्हणून आपल्याला शक्यतो मंदिरामध्ये जाऊनच हा उपाय करायचा आहे. फक्त काही कारणाने शक्य नसेलच तर मग तुम्ही मंदिरामध्ये जाणं तर मात्र घरी हा उपाय करू शकता. आता जे तांदूळ आपण घेतलेले आहेत तर ते तांदूळ आपल्याला अखंड घ्यायचे आहे, तुटलेले फुटलेले घेऊ नका. तांदूळ नवीनच घ्यायचे आहे. अगोदर वापरलेले तांदूळ आपल्याला उपायासाठी घ्यायचे नाही. आणि हे तांदूळ आपल्याला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि लाल पिवळे आपल्याला करून घ्यायचे आहे, जसं की अक्षदा आपल्याला बनवायचे आहे रंगीत. यानंतर आपल्याला एक जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे, एकवीस दुर्वांची जोडी घ्यायची आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोतीचूरचा लाडूचा नैवेद्य किंवा मोदक तुम्ही घेऊ शकता. आणि हे सर्व घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. यानंतर बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर आपल्याला दुर्वा अर्पण करायचे आहे, जास्वंदीचं फूल बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपण जे अकरा तांदूळ घेतलेले आहेत तर त्या अकरा तांदूळाचे दाणे एका वाटीमध्ये घ्या किंवा आपल्या हातामध्ये घेतले तरी देखील चालेल. आणि आपल्याला काय करायचं आहे तर त्यातील एक तांदूळ जो आहे तर तो आपण जे जास्वंदीचं फूल गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण केलेलं आहे तर त्यांच्या चरणावरती ठेवलेलं आहे, तर आपल्याला त्या फुलांवरती हा तांदूळाचा एक दाणा जो आहे तर तो ठेवायचा आहे. पर परंतु फक्त तो तांदूळ आपल्याला त्या फुलांवरतीच टाकायचा नाही, तर काय करायचं, एक म तांदूळ घ्यायचा आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर बघा तो मंत्र असा आहे, इदम अक्षतम ओम गण गणपतये नमः. परत एकदा सांगते, इदम अक्षतम ओम गण गणपतये नमः असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि तो तांदूळ त्या जास्वंदीच्या फुलावरती म्हणजे फुलामध्ये आपल्याला अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला अकरा वेळेस अकरा अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि अकरा वेळा हे तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहे. यानंतर आपल्याला शक्य असेल तर अकरा वेळा किंवा एक वेळा गणपती अथर्व शीर्षम जे आहे तर ते पठण करायचं आहे. एक वेळा संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते सुद्धा पठण करू शकता. यानंतर तुम्हाला आता दोन्हीही सेवा शक्य नसेल तर मग तुम्ही एकशे आठ वेळा ओम ग गणपतये नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करू शकता. त्यानंतर जास्वंदीचं फूल आपण बाप्पाच्या चरणावरती वाहलेलं आहे तर त्या फुलाला आपल्याला स्पर्श करायचा आहे आपले दोन्ही हात लावून आणि आपली जी काय इच्छा मनोकामना आहे कठीणातील कठीण तर ती ग समस्या कोणतीही समस्या असेल, जी इच्छा आपली आहे काही केल्या पूर्ण होत नसेल, आपली आर्थिक समस्ये संबंधीची इच्छा असेल किंवा आपल्या घरातील मुलासंबंधीची आपली इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून बाप्पांना अगदी कळकळीने प्रा प्रार्थना करायची आहे आणि मनापासून गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. आता हा उपाय करताना आपल्याला मनामध्ये श्रद्धा आणि निष्ठा ठेवून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर अशा प्रकारे अकरा तांदूळाचे दाणे जे आहेत तर ते गणपती बाप्पांना आपल्याला मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचे आहे. आता मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर मग तुम्ही घरी आपण जेव्हा पूजा करतो तर ही पूजा झाल्यानंतर लगेच आपण घ जरी हा उपाय घरी केला तरी सुद्धा चालेल, आपण हे तांदूळ अर्पण करू शकता. आता मंदिरामध्ये आपण ज्यावेळी हे तांदूळ अर्पण करतो तर त्यावेळेला तांदूळ मंदिरामध्ये तसेच राहून राहतील, परंतु घरी आपण हे तांदूळ अर्पण केल्यानंतर या तांदळाचं परत काय करावं तर असा प्रश्न सर्वांनाच पडेल. तर मग बाप्पांचा आशीर्वाद म्हणून हे तांदूळ आपण एका लाल कपड्यामध्ये किंवा एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवू शकता, ज्यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहे, अडचणी आहेत तर त्या नष्ट होतील. आपल्या घरामध्ये पैसा जो आहे तर तो यायला सुरुवात होईल. आप म्हणजेच काय तर आपले जे काही पैसा येण्याचे मार्ग बंद झालेले आहे तर ते मोकळे होतील आणि आपल्या घरामध्ये पैसा यायला हळूहळू सुरुवात होईल. पैसा आपला जो आहे तर तो वाढत जाईल. तर आपण त्या कागदामध्ये बांधून ठेवू शकता किंवा पॉकेटमध्ये, पर्समध्ये, खिशामध्ये ही तांदूळाची पुडी स्वतः जवळ ठेवली तरी देखील चालणार आहे. किंवा आपली जी काही मुलं आहेत तर त्यांच्या एखाद्या वस्तूजवळ त्यांच्या टेबलवरती बॅगमध्ये आपण तुम्ही जर मुलांच्या बाबतीत केला असेल शिक्षणाच्या तर आपण त्यांच्या बॅगमध्ये किंवा त्यांच्याजवळही दिली तरी देखील चालेल. यामुळे हा मुलांच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होतील. म्हणजे आपल्या समस्येनुसार नुसार हे तांदूळ आपल्याला घरामध्ये ठेवायचे आहे. त्याचबरोबर मंदिरामध्ये सुद्धा जेव्हा आपण उपाय करतो तर त्यावेळी मंदिरातून घरी येताना सुद्धा आपल्याला बाप्पांच्या चरणाजवळून आपण पाच, सात, अकरा तर असे तांदूळ घरी आणून लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता की जेणेकरून गणपती बाप्पांचा अखंड स्वरूपात आशीर्वाद जो आहे तर तो आपल्यावरती राहील आणि आपल्या घरामध्ये पैसा हळूहळू टिकायला सुरुवात होईल. म्हणजेच काय तर गणपती बाप्पांची कृपा आपल्या कुटुंबावरती राहील, रिद्धी सिद्धीचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये हे तांदूळ जे आहेत तर ते लाल कपड्यामध्ये किंवा एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधून बाप्पांचा आशीर्वाद म्हणून ठेवायचे आहे. कारण की ही चैत्र महिन्यातील पौर्णिमा आहे आणि वर्षातील पहिली आपल्या मराठी हिंदू नवीन वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी आहे. त्यामुळे आपल्याला आपलं वर्ष जे आहे तर ते संपूर्ण आनंदाचं भरभराटीचं जावं म्हणून आपल्याला आवर्जून गणपती बाप्पांची पूजा सेवा जी आहे तर ती आजच्या दिवशी आवर्जून करायची आहे.
तर सांगितल्याप्रमाणे अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आजच्या दिवशी आवर्जून दिवसभरामध्ये उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.